रामकृष्ण हरी मित्रांनो, आज आपल्या गुरुकुलामध्ये आदित्य डिके माऊली यांचा आज वाढदिवस आहे. हे सकाळपासून आवरून बसलेले आहे की मला वाढदिवस साजरा करायचा आहे. आपल्या गुरुकुलामध्ये सुद्धा आपल्याला वाढदिवस मोठ्या थाटामाटात साजरी करायचा आहे. यांच्यासाठी एकदा रामकृष्ण हरी.
रामकृष्ण.
चला तर मित्रांनो, आपल्या
महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु देव सर्व कार्येषु सर्वदा. आज आपल्या गुरुकुलामध्ये आदित्य माऊली डिके यांचा 15वा वाढदिवस. यांना मी माझ्या वतीनं, बाबाजींच्या वतीनं, ताईंच्या वतीनं, काकीच्या वतीनं, आजींच्या वतीनं, दादांच्या वतीनं यांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो. आणि तर त्याला शुभेच्छा देत आहे, काही गुरुगुण देत आहे, तर ते येत आहे गौरव गोरे माऊली.
मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते. आज आपल्या गुरुकुलमध्ये आदित्य डिके माऊली यांचा 15वा वाढदिवस खूप थाटामाटात.
शिवे सर्वार्थ साधिके शरण्य त्र्यंबके गौरी नारायण नमोस्तुते. आज आपल्या गुरुकुलामध्ये आदित्य डिके माऊली यांचा 15 वाढदिवस आणि आपल्या Sai Sadguru Gangagiriji Gurukulमध्ये मोठ्या उत्साहाने साजरा होत आहे. त्यांना गुरुवर बाबाजींच्या चरणी आणि सर्वांच्या चरणी.
गुरुकुलामध्ये आदित्य डिके माऊली यांचा 15वा वाढदिवस आपण थाटामाटात.
गुरुर विष्णू गुरुर्देव महेश्वरा गुरुर साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. आज आपल्या गुरुकुलामध्ये आदित्य डिके माऊली यांचा वाढदिवस फार थाटामाटात साजरा होत आहे. मी त्याला वाढदिवसाच्या गुरुवारी बाबाजींच्या वतीने, माझ्या वतीने व दादांच्या वतीने, काकीच्या वतीने व आजीच्या वतीने वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा देतो आणि थांबतो. रामकृष्ण.
आज आपल्या गुरुकुलामध्ये आदित्य माऊली डिके यांचा वाढदिवस. त्यांना
विष्णू गुरुर्देव महेश्वरा गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. आज आपल्या गुरुकुलमध्ये आदित्य डिके माऊली यांचा 15 वाढदिवस.
मध्ये आदित्य डिके माऊली यांचा वाढदिवस, त्यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा.
शिकून घ्या गुरुच्या वाढदिवसापर्यंत. हा.
महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु देव सर्व काळातु सर्वदा. आज तुम्ही सकाळपासून मला वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्यात. काहींचे घरच्यांचे फोन आले किंवा सोशल मीडियाद्वारे शुभेच्छा दिल्यात. मी त्यांचे मनपूर्वक स्वीकार करतो.
अशाच पद्धतीने आपल्या गुरुकुलामध्ये सर्वांचेच वाढदिवस साजरे केले जातात. आणि आजचं विशेष म्हणजे त्यांचे आदित्य माऊलींचे आत्या व मामा या ठिकाणी उपस्थित आहे आणि त्यांनी आपल्या गुरुकुलासाठी अशी छान अशी अन्नदानाची पंगत दिलेली आहे. मी त्यांचे गुरुकुलाच्या वतीने हार्दिक असे मनस्वी आभार मानतो. रामकृष्ण हरी.